gharkul जागेसाठी एक लाख रुपये अनुदान मिळणार आहे. म्हणजेच ज्यांना gharkul ही योजना मिळते पण त्यांच्यासाठी gharkul बांधण्यासाठी जागाच नसते, तर ती जागा घेण्यासाठी त्यांना एक लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. तर कालच्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये हा निर्णय झाला, तो काय आहे तो आपण संपूर्ण वाचून घेऊया. तर पंडित दीनदयाल उपाध्याय gharkul जागा खरेदी योजनेत भूमिहीनांना एक लाख रुपयांचे अनुदान, म्हणजे ज्यांच्याकडे gharkul बांधण्यासाठी जागा नाहीये अशा लोकांना जागा घेण्यासाठी एक लाख रुपयापर्यंतचे अनुदान हे महाराष्ट्र शासनाकडून दिलं जाणार आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय gharkul जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत gharkul बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदानात वाढ करून पन्नास हजार रुपयावरून ते एक लाख रुपये करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. पहिले पन्नास हजार रुपये अनुदान भेटायचे, आता ते एक लाखापर्यंत केलेलं आहे. केंद्र व राज्य शासनाने सन दोन हजार चोवीस पर्यंत ग्रामीण भागातील सर्व बेघर कुटुंबांना घरे उपलब्ध करून देण्याची महत्त्वाकांक्षी मोहीम हाती घेतली आहे. त्या अनुषंगाने राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनांतर्गत ग्रामीण भागातील gharkul बांधण्यासाठी अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. तथापि या योजनेतील काही gharkul पात्र लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळवण्यापासून वंचित राहत होते. ही बाब विचारात घेऊन राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय gharkul जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजना अंतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. राज्यातील ग्रामीण भागातील ग्रामपंचायत क्षेत्रात नागरीकरणामुळे सद्यस्थिती जागांच्या किमती पाहता पंडित दीनदयाल उपाध्याय gharkul जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत gharkul बांधकामासाठी भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान एक लाख रुपये करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तर याचे जेव्हा अर्ज सुरू होतील तेव्हा तो अर्ज कसा भरायचा याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती येईल आणि ज्यांना gharkul घेण्यासाठी जागा नाही आहे त्यांना तुम्ही ही माहिती शेअर करू शकता. धन्यवाद.